नमस्कार, Tu Hi Re Majha Mitwa या सिरियलमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, बदलापूरला एका व्यक्तीला बिझनेस संबंधी भेटण्यासाठी अर्णवसोबत ईश्वरी जात असते. वाटेमध्ये त्यांना पाऊस लागतो. इकडे अजूनही ईश्वरी घरी आली नाही म्हणून बाबा काळजी करतात आणि एवढा उशीर होत असेल तर मग तिच्यासोबत कोणीतरी मोठ्यांनी राहायला हवं असं बाबांची काळजी आईला ते सांगत असतात. त्याच वेळेला नमुताई घरामध्ये येते. बाबांना पाहून तिला इतका आनंद होतो, घट्ट मिठी मारत बाबांना म्हणते, सरप्राईज, आणि मला कोणी सांगितलंही नाही, तुमचं तुमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं का? बाबा म्हणतात, नाही गं, मी सरप्राईज द्यायला चालू आहे, कुणालाच माहीत नव्हतं, अगदी ईश्वरीलासुद्धा नाही. ईश्वरी कुठे आहे विचारल्यावर नमुताई सांगते, ते अर्णव सरांसोबत एका बिझनेसच्या मीटिंगसाठी गेली आहे बदलापूरला. हे ऐकल्यानंतर त्यांना धक्का बसतो, एवढ्या रात्री जायची गरज काय होती? तेव्हा ती सांगते, नंतर सकाळी वेळ नसतो म्हणून सरांसोबत ती आत्ता गेली. पण ईश्वरीची आई सांगते, काही काळजी करू नका, तो चांगला मुलगा आहे, मी त्याला भेटली. इकडे वाटेमध्ये गाडी बंद पडते, अर्णवला टेन्शन येतं. त्यातले त्यात ईश्वरीही म्हणते, काय करायचं मग आता, बघू काहीतरी करू असा विचार करत अर्णव तिला शांत करतो आणि हे सगळे अपडेट लावण्यापर्यंत पोचत असतात. लावण्या म्हणते, हे दोघं कुठे आहे? तेव्हा तो माणूस सांगू लागतो की त्यांची गाडी बदलापूरच्या रस्त्याला बंद पडली आहे, त्यामुळे ती गाडी इथेच थांबली आहे, तर पुढे काय करणार ते विचार करताय. लावण्या म्हणते, त्यांच्या प्रत्येक हालचालीवर एक मिनटंही नजर फिरवायची नाही, सतत लक्ष ठेवायचं आणि ते कुठे आहे, काय करताय ते सगळं काही मला व्हिडिओ शूट करून टाकत राहा. आणि तिला मग टेन्शन येऊ लागतं, पुढे काय होणार, त्या मुलीसाठी यार एवढा तडफडतोय का? इकडे अर्णव खूप प्रयत्न करतो पण गाडी काही केलं त्याला स्टार्ट करता येत नाही आणि आपल्या मोबाईल, दोन्हीही मोबाईलला सिग्नल नाही, ह्या गोष्टीचाही संताप त्याला होत असतो. त्यातले त्यात पाऊस सुरू होतो, पावसाने मोबाईल भिजल्याने ईश्वरीचा फोन बंद पडतो, तिला खूप घाबरायला होत असतं, घरी कळवू कसं म्हणून टेन्शन आले असतं. इकडे मात्र अर्णव फार खुश असतो, पावसामध्ये तो नवीनच आनंद एक घेत आहे, तो प्रेमात पडला आहे. प्रेमामध्ये प्रत्येक गोष्ट कशी चांगली वाटते हे आता आपण अर्णवला पाहून बघू शकतो, अनुभवू शकतो. अर्णव इतका खुश आहे, गाणी गातोय, पावसात नाचतोय आणि असले सर कधीच ईश्वरीने पाहिलेले नव्हते. सर नक्की झालंय तरी काय म्हणत ईश्वरी त्यांना आनंदाने खेळताना पाहते. खरंच किती निरागस आहे. आणि तो जेव्हा हट्ट करतो ईश्वरीला, तू पण चल, तर ती नकार देते, मी काही लहान नाही राहिले आता पावसात भिजायला नाचायला. अर्णव म्हणतो, ते काही लहानपणीच करायला हवं का, बालपणीच सगळं करायचं असं कुठे लिहून ठेवलं आहे का? नाही ना, मग आपण आत्ताही एन्जॉय करू शकतो ना, चल ना प्लीज, पाऊस पुरत नाही येणार असं म्हटल्यावर ईश्वरीही त्याच्यासोबत छान प्रकारे एन्जॉय करू लागते. दोघंही गाणं गात असतात, नाचत असतात, पावसाचा मनमुराद आनंद लुटत असतात. अर्णव तर प्रेमामध्ये जाम वेडा झाला आहे. आपण त्याला हे सगळं ईश्वरीला सांगायचं आहे पण सांगू की नको म्हणून प्रश्न पडला आहे. ईश्वरीला तो सांगतो, आजचा पाऊस झाला स्पेशल आहे, तो फक्त द्यायला आला आहे आनंद, फक्त आनंद द्यायला आला आहे. हे दोघांमधलं बोलणं तो तिला सांगतो. ती तिच्या तिच्या मस्तीमध्ये नाचत असते. तिला अर्णवच्या मनात काय चालले काही माहीत नाही. इकडे मात्र अर्णव विचार करतोय, माझ्या मनातलं सांगू, पण सांगितलं तर ती माझ्यापासून दूर जाईल, म्हणून तो शांत राहतो. लावण्याचा संताप होतो ते म्हणजे त्या दोघांना पाण्यामध्ये खेळताना पाहिले, नाचताना पाहिल्याचा व्हिडिओ पाहून ती मामीकडे जाते. मामीला म्हणते, आता घाई करायला हवी, हे दोघंजणं जवळजवळ खूपच जवळ येऊ लागले आहे. मामीही म्हणते, लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यायलाच हवा. इकडे पावसात भिजल्यानंतर एका झोपडीजवळ म्हातारीची मदत मागायला ते दोघंजण जातात. दोघंजणं घरातनं पळून आले असाल तर माझी काही मदत भेटणार नाही, चला निघा इथून म्हणून म्हातारी हुसकवत असते. ईश्वरी म्हणते, यांच्यासोबत पळून काय ठरवून पण मी लग्न करू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही आमच्या दोघांमध्ये असं काही नातं आहे असं काही समजू नका असं म्हणत म्हातारीला ती समजवते. आम्ही फक्त एका ठिकाणी काम करतो, यांचं आणि माझं काही लग्नही झालेलं नाही किंवा आम्ही पळूनही आलेलो नाही आणि लग्नाचा विचार नामुमकीन असं सांगत म्हातारीची मदत ती मिळवते. आणि म्हातारी म्हणते, ठीक आहे, असं असेल तर मी तुम्हाला मदत करेल. म्हातारी तिला साडी देते नेसायला, त्याला धोतर देते. दोघंजणं छान तयार होऊन येतात आणि आजी म्हणते, तुम्ही दोघंजणं इथे आराम करा. आणि आजीने दिलेले कपडे खरं तर खूपच फनी वाटत असतात. ईश्वरी सरांकडे पाहून खूप हसत असते. सर मात्र म्हणतात, तू खूप सुंदर दिसते. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.